90,000.
90,000. आपल्याला केवढं घ्यायची?
50.
50 म्हणते. तुम्ही द्या घ्यायचं बोला.
90ला.
फरक लय मोठा आहे, पण तरी यावर होईन आपला.
50 60ला भेटतात.
पण द्यायचं केवढ्याला काय घ्यायची केवढं?
हा, 85ला.
85. आपल्याला
55.
भाऊ 55 म्हणते, हे 85 म्हणते, तरी 30,000चा फरक यावरात. द्यायचं घ्यायचं सांग बरं.
फायनल न्यायची का नाही भाऊ तुम्हाला काय?
हा हा गाय द्यायचं सांग.
शेवट 80,000 रुपयाला काय न्यायची का तुम्हाला?
हा त्यांचे 80 राहू द्या, आपले बोला.
60. नाही होत, नाही होत, नाही होत.
60,000. बरं द्यायचं सांग. 60 रे द्यायचं बोल.
जाऊन दे. तुम्हाला न्यायची घ्या भेटा, 75,000 रुपयाला देऊन टाकू तुमच्यासाठी.
हा लय सांगा देव, 75 नाही होत. द्या घ्यायचं बोला तुम्ही, बोला बरं एक सांग.
चालतो. 65.
65. तुमचे 75. आता यावर जवळ आलेलं आहे, द्यायचं बोल. रे
बोला ना तुम्ही. जाऊन दे, 70ची घेऊन जा.
तुमचे 70 राहू द्या, आमचे 65 राहू द्या. 66,000 उई करा. गाय दाखील मागून.
शेर बोलते इसको.
नोटीस लगा दो.
उसकी लगा आता.
अरे तो
आणि सोड गाडी काय.
निकल चल.
32 लिटर दूध देईन. पहिल्या झोपेला 28 लिटर पिळेल कारवड. एकदम टॉप क्वालिटी. आता ताजी जनतेली, एकदम ताजी जनली आता. 20-22 लिटर दूध देईन. 26-27 लिटर दूध पिळायची. ताजी जनलेली पण तिकडे असती असा करवड येईल. किती लिटर आहे त्याला? हिला 10-12 दिवस बाकी अजून.
28,000ला कोणी पाहिली किती?
हिला 10-12 दिवस लागते. 20-25 लिटर दूध काढायची. 10-10, 12-12 दिवस बाकी सगळ्या गायांना. सगळ्या टॉप क्वालिटीच्या गाय. 20-20, 22-22 लिटर दुधाच्या सगळ्या. 20-25 लिटरच्या गाय, एकदम टॉप क्वालिटीच्या. उद्यासाठी लोणी मार्केटसाठी विक्रीसाठी उपलब्ध माल. या दाखव पुढल्या. सगळ्या 25 प्लसच्या गाय आहे. गायचं नाम नाही करायचं, एकदम टॉपच्या गाय आहे. तरी होतं.
शेतकरी मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या गायी आलेल्या आहेत. आपण बघतायत लोणी मार्केट. मित्रांनो, लोणी मार्केट हे मंगळवारीच सुरू होऊन जातं. मंगळवारी आणि बुधवारी दोघं दिवस तुम्ही खरेदी करू शकतात. स्क्रीनवर नंबर दिलेला आहे अनिल शेटगजरे म्हणून. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं असेल, शेतकऱ्यांना त्यांनी चालूच गाया दिलेल्या आहेत. त्यांचा सौदा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेला आहे. मित्रांनो, तर असा खात्रीशीर सौदा जर करून घ्यायचा असेल तर नक्की संपर्क तुम्ही साधू शकता.